सर्वांना नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चारोळ्या पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हक्कासाठी उभा राहिला, अन्यायाविरुद्ध झुंज दिली. हक्कासाठी उभा राहिला, अन्यायाविरुद्ध झुंज दिली. स्वाभिमानी माणसांची नवी वाट बाबासाहेबांनी मांडली. स्वाभिमानी माणसांची नवी वाट बाबासाहेबांनी मांडली. शिकणे, संघटित होणे आणि संघर्ष करणे शिकविले. शिकणे, संघटित होणे आणि संघर्ष करणे शिकविले. माणसाला माणूस म्हणून जगायला प्रेरणा दिली. माणसाला माणूस म्हणून जगायला प्रेरणा दिली. ग्रंथांचा पाढा वाचून जग बदलण्याची भाषा केली. ग्रंथांचा पाढा वाचून जग बदलण्याची भाषा केली. त्यांच्या विचारांनी नव्या क्रांतीची दिशा दिली. त्यांच्या विचारांनी नव्या क्रांतीची दिशा दिली. मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची. मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला. नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना. नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. भल्या भल्यांची झुकते मान. अंधार होता त्याच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्याच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. बाबासाहेबांचे मानावे किती उपकार, भारत देशाला संविधान दिले. बाबासाहेबांचे मानावे किती उपकार, भारत देशाला संविधान दिले. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने उभा आहे. कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने उभा आहे. अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती. अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती. जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती. जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.